तसं वेळ लागतो ते.
बघू दे डोळा, बघू दे.
लय लाल झाला, डेंजर लाल झाला.
बापरे. तर प्लीज सगळ्यांनी आम्हाला जास्तीत जास्त हाईप पाठवा, म्हणजे जेणेकरून आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि जास्त व्ह्यू येईल. आणि गाडीवरून पडले देवळगावराजाला जाताना, तर पप्पाच्या पायाला पण लागलेले, मम्मीच्या पायाला पण लागलेले. आणि सध्या माझं जाणं शक्य नाही, कारण की सुट्ट्या आत्ताच घेतल्या होत्या. तर ताई ते माझ्या चार बहिणी.
काय तेच केलं, सुधरत नव्हतं मला, सुधरत नव्हतं.
काय असं कसं कुठाला डोळ्यात ते मिरची?
अहो ठेचा करायचा दोन ना, ते काय मिरच्या भाजल्या ना, कुटायला लागले होते तरी उडालं बरं का ते.
सर
अरे पण हे करायचं असतं ना मग त्याला तांब्याने हे कर ना त्याला.
तसं वेळ लागतो ते.
बघू दे डोळा, बघू दे.
लय लाल झाला, डेंजर लाल झाला.
बापरे, माझ्या डोळ्याला पाणी आलं रे बाप.
याच्या करता म्हणत असते घरात थांबायचा.
मी काय ते का मी मिरचीची बी पकडणार होतो का? मी उडतो उडतो त्या डोळ्यात. काही बोलते यार, नीट कामं करता येत नाही का मग?
सर, आता आपण कुठं जरा
उडन बरं का ते तेल जास्त आहे हळू.
दम्मानी कुठं बर
तसंच ठेवलं होतं मी हात, तरी पण उडालं ते.
असं कसं कामं करते गाड्या श्रुती तू?
डेंजर
पाणी घे ना, थंड पाणी ते कर ना त्याला.
ठेवलं ना काय ते पहिले त्या पाण्यात जमायने माठातलं पाणी घेतलं परत.
ते पाणी फेकून दे ना, ते पाणी फेकून दे, चांगलं पाणी घे.
लय डेंजर. असं वाटलं दिसत नाही मला आता.
मग आता बर्फ आणू का?
वाटलं मला का खाली जाऊन बर्फ घेऊन
मग आणायचं ना.
पहिले हे तर सुधरून द्यायला पाहिजे ना. खाली जाऊन पायऱ्यावरून पडले तर कसं करू?
जमलं तुला.
दिसलं तर पाहिजे ना डोळ्यांनी.
स्वयंपाक झाला का पण सगळा? नाही तर बस अर्धाच राहून जाईल मग.
आहे ना आपण.
खिचडी लावली मी. मी म्हटलं आता ते भाजी नाही केलेली काही, पोळ्या आहे किती मला ठसा करावं. पोरग पण काय करायला लागलं पाहिजे.
काय रे शिकेली तू?
तशी जर बरं वाटलं मला जर.
बर
नंतर डोळा हे डोळा हे डोळा पाय.
बघू, आरशातच दाखव मला, असं लय डोळ्याला पाणी येईल माझ्या.
हा हा
एवढं कशाला ताणवा लागली तर डबल?
बस बरं झालं मला.
दम्मानी करायचं ना, पण काहीच गरज नाही बरं श्रुतीला एवढं हे करायची.
हो डायरेक्ट लगेच कानातून धूर पारलं करा कोणी डायरेक्ट कानातून धूर.
अरे पण हे करायचं ना श्रुती, यानं करायचं ना आपल्या <clears throat> काम तांब्यानं,
आता मला काय माहिती, आता नेहमी त्याच्यातच फुटते ना मी, मला काय माहिती.
तांब्यानं करायचं ना, तांब्यानं.
काम झालं डेंजर.
आपल्या रिकामे कामं कसे करून ठेवायचे ते श्रुतीकून शिका.
बरं थांब रे जरसं. काय आहे का, आहे का पोरग?
रिकामे कामं हिला लई चांगली करता येते.
किती मूर्ख झाला बाई, कसं पोरग आहे तो.
वर्षासाठी घाण करा पण काम तर काही होणार नाही. हे बा जसेच तसंच आहे सगळं. आता काय करायली?
पोळ्या गरम करते ना, थंड खाना हे पाय तुमच्या पोराची कामं.
आम्ही काय ते
शेव पिलेटीत होते, पिलेटीतले तेलाचे पिलेटीत टाकले.
इकडं बघ, डोळा बघा रे तो कसं आला. इकडं बघ,
अरे थोडं थोडं करायला
ते खाली जाय तू, त्यांच्याकडून ना काय बर्फ आण, नाही तर फ्रीजमध्ये थंड पाणी असेल तर ते घेऊन ये आणि लाव त्याला. तर विषय असा आहे आजचा की सोनूने आणि मी दोघांनी डब्बा पण नाही खाल्ला, तर दोघांचा डब्बा जसा तसा वापस आलेला आहे. हे बघा,
पोळ्या लगे दुरडी भरची दुरडी भरच.
पोळ्या जशा तशाच आहे. आणि श्रुतीनं आता मग थोडीशी खिचडी लावली आणि भाजी पण तशीच आहे, तर ती पोळ्या गरम करते आता सकाळच्या, कारण की ते एवढं मोठं फेकून द्यायला चांगलं पण नाही. नको ना आता हात लावू त्याला,
काढून घेतला नको ना, हात लावून आता खायचं.
काय ठोका लागली त्याला, आता केलं ना ते सोनून बारीक ते.
याच्यात खरंच कुटायला पुरत नाही मला. अहो याच्यात नाही का ते तसं तांब्यानी रगडलं का लय टाइम लागतो त्याला.
नको
याच्यात म्हणलं पटकन पण होतं.
हेच ना मग शॉर्टकट पाहतो माणूस आणि शॉर्टकट फसून जातो मग दरवेळेस. हे असं ते ना मग ते शॉर्टकट कधी पाहायचंच नाही.
ना
शॉर्टकट पाहिला की हे असे काम होऊन जाते, येड्याने काम सगळे.
सो उड्या मारत होती मी माहिती करत म्हणलं त्रास
कळायला पाहिजे तुला श्रुती थोडं तरी नीट करायचं जरा मग.
ते तरी नशीब ते पोरग ते तरी बरं वर तिथं बसलेला होता खाली.
तर बस ते बी तुझ्या जवळ असतात मग ताणच नव्हता तुला.
नाही पण त्याला सहसा मी भाजी किती करताना नाही ठेवत मी जवळ, पोळ्या करतानाच असतात, कारण की पोळ्या टाइम लागतो.
बापरे बाप, वरद जर असता ना अख्खीची अख्खी परेशान झाली असती.
हो
तेच आपल्याला ते कमेंट येतात तेच करत 2-3 कमेंट आलेले आहे, गॅस जवळ वरदला बसवू नका बसवू नका.
हा, वरती नका.
काय करणार ना
खरंच बसू नाही, बसवू पण नको गॅसवर. फक्त ते काय असतं म्हणजे का त्याला नाही का श्रुती पोळ्या करते ना, त्याला पोळी लाटा वाटते, त्याच्यामुळे त्याला बसवतो आम्ही.
तेच तर
नाहीतर त्याला असं बसवत नाही आम्ही वरती. जेव्हा श्रुती पोळ्या करते तेव्हाच जातो तो वरती.
ते त्याला जालन्याला बिलकुल सवय नव्हती, पण इथं कोणी
जालन्याला आपला गॅस वाटा नव्हता ना एवढा मोठा, आपलं काय टेबल होता ना तो,
तरी मी त्याला बसवत होते. मी काय लावा
लांब होता ना पण ते खूप लांब होतं.
पण तो ऐकत नाही, तो म्हणतो मला बघायचं मला बघायचं, म्हणून थोडा वेळ का होईना त्याला घ्यावं लागतं वरती.
इकडं बघ, लय लाल दिसायला. जाऊ दे चला, बर्फ घेऊन ये, बर्फ लावून देतो तुला थोडं. मी जात नाही यांची आता एवढ्या रात्री, तूच आहे, चांगलं नाही वाटत ते. मला फोन करून तर सांगा तुम्ही, भाऊचीतून आणला असतं तिकडेच होतो ना मी,
वाटलं होतं मला पण जाऊ दे, म्हणलं जाऊ दे, चांगलं काहीतरी करण्यासाठी गेलेले म्हटलं मध्ये पांगून जाईल म्हणलं.
मग दुकानातून आणलं असतं ना ते आता.
जर बोलत असेल तर.
तर चला आता जेवतो आम्ही थोडं, बाकीचा व्हिडिओ मी आता सकाळी घेईल, कारण की आता काही घेणार नाही. आणि बर्फ लावला तर लावल, नाही आणला तर तो पण व्हिडिओ घेईन.
आणि आज
आज वरासाठी स्पेशल श्रुतीने हलवा बनवला होता, हलवा, गाजरचा हलवा.
हलवा. इकडचे गाजरे वेगळेच आहेत.
हा ते इकडं आपल्या इकडं वेगळे भेटते, इकडं वेगळे भेटते. तर गाजरचा हलवा केला मस्तपैकी. बघा गाजर आमच्या इकडं लाल भेटते जालन्याला, एकदम लाल जरद असतात ते. तर बघू आता कसा झाला कसा नाही टेस्ट करून. खिचडी आहे, हलवा आहे, डबल भाजी आहे, पोळी आहे, चिवडा घेऊन आलो आज मी, चिवडा पण मस्तपैकी.
हलवा बरं.
तर चला आता जेवतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तुझं डोळ्याचं बरं आहे का आता?
बरं आहे ते. रात्रीच त्रास झाला थोडासा, सकाळी हे झालं ते थोडं बरं झालं.
आता बघा, आता क्लीन झाला तिचा डोळा सगळा. आणि रात्री तुम्ही बघितला असाल रात्री किती लाल झाला होता डोळा.
त्याला बर्फ पण लावला ना रात्री, थोडस बरं झालं, म्हणजे नॉर्मल झाला.
हे कुठे ते कुठे कुठे ठेसा कुठे ते ठेसा बनवण्यासाठी सगळं घाट घातला आणि डोळ्यात तिखट उडालं तिच्या.
रात्रीचा झाला तो. काय आता तेच रात्री त्या ठेशाचं झालं, ते डोळ्याचं झालं, आणि आता हे
ते तुला स्वयंपाकच जमत नाही.
स्वयंपाक जमत नाही.
काय पाऊस चालू झाला बघा आता मला निघायचं, एवढ्या वेळाचा पाऊस चालू होता, वातावरण पण एवढं आभाळ झालेलं आहे की सांगता येत नाही किती पाऊस पडेल किती नाही.
असं नसतं.
खूप पाऊस सांगितलेला आहे.
रात्री 2 वाजल्यापासून पाऊस चालू.
रात्री 2 वाजल्यापासून पाऊस चालू झाला तर सकाळपर्यंत पाऊस होता, लाईट गेलेली होती. तेव्हा लाईट पण आत्ता चाललेली आहे, त्यामुळे म्हटलं चला व्हिडिओ घेऊ. चार्जिंग पण नव्हती, फोन स्विच ऑफ होता मेन म्हटलं तर. आता वाजले 11:30 आणि मला जायचं अजून कामावर. आणि विषय आजचा असा झालेला आहे, साबुदाणा वडा.
<laughs> तर चांगला आहे ना पावसाळ्यामध्ये मस्त छान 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 गरम गरम साबुदाणा वडे.
ते तर आहेच. तर कोण कोण शनिवार धरतं ते पण सांगा, आणि काय कशामुळे धरतात तुम्ही ते पण सांगा शनिवार श्रावण महिन्यातले, कारण की <clears throat> मला तर काही माहिती नाही, पण मी ऐकलेलं आहे त्यामुळे मी धरतोय.
हा.
आणि पहिले तर मी कंटिन्यू शनिवार पण धरत होतो आणि सोमवार पण धरत होतो पहिले कंटिन्यूचे, पण मी नंतर बंद केले कारण की होत नव्हतं एवढं, म्हणजे कामावर गेलं का मग काही ना काही खाण्याचे दिवस, त्यामुळे म्हटलं नको पाप, त्यापेक्षा आपण नाही धरलेलं परवडतं. आणि आता जोरात पाऊस चालू झाला आहे बघा बाहेर, बाहेर पाऊस चांगलाच चालू झालेला आहे, खूप पाऊस चालू झालेला आहे, पाऊस चालू झालेला आता बाहेर.
आणि आता मस्तपैकी आम्ही गरम गरम वडे खाणार. श्रुती दूध नसेल, चहा आहे का थोडा? चहा आहे, ठीक आहे. चला गरम गरम वडे झाले आले लगेच चहाचा बेत म्हणलं की एक नंबर. आणि मागच्या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आला तुमचा. आणि राहिला श्रुतीचा जॉबचा विषय, परत सांगतोय की श्रुतीच्या जॉबचा अजून काही अपडेट आलेला नाही आहे, त्यामुळे मी काही सांगत नाही आहे. आणि एका ताईने आपल्याला कमेंट केलेली आहे की तुम्ही नका तुमचं लव्ह मॅरेजचा विषय सांगा. तर विषय असा आहे की लव्ह मॅरेजचा विषय सांगितला असता पण काही फॅमिली प्रॉब्लेम आहे, तर ते तुम्हाला हळूहळू कळलंच. आणि मी सांगेल, असं नाही की सांगणार नाही, ते तुम्हाला हळूहळू मी लव्ह मॅरेजचा विषय पण सांगेन. आमचं पुढे लव्ह मॅरेज कसं झालं, लग्न कसं झालं, नेमकं आमचं रिलेशन किती वर्षात होतं, हे सगळं मी तुम्हाला सगळं सांगेल. पण थोडा वेळाने, थोडा टाईम आहे त्याला. ती ताई बोलली होती की नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर बनवा, खूप तिने रिक्वेस्ट केली, तर तिला सांगू इच्छितो की मी व्हिडिओ बनवाल पण थोडा लेट बनवाल. काय की श्रुती?
हो, त्यासाठी खरंच आमच्याकडून खूप सॉरी तुम्हाला, तुम्ही एवढी कळवळून रिक्वेस्ट केली तर ठीक आहे, पण आमचे काही प्रॉब्लेम असल्यामुळं आम्हाला सांगता येत नाहीये.
पण सांगू लवकरच.
पण खरंच तुमचं एवढं प्रेम बघून आम्हाला खरंच छान वाटतंय.
आणि तुम्ही एवढा सपोर्ट करताय ते बघून. आणि याच्या आधीच्या व्हिडिओला चांगलेच आपले व्ह्यू पण गेलेले. आणि मित्रांनो एक हाईप म्हणून ऑप्शन आलेले बघा, येतं यूट्यूबला तुम्ही कमेंट करता का, कमेंटच्या साईडला असं कधी कमेंटच्या ऑप्शनला स्क्रोल केलं साईडला, म्हणजे साईडला कधी असं हे केलं तर तिथं तुम्हाला हाईप म्हणून एक ऑप्शन आहे, तर त्या हाईप नक्की पाठवा आपल्याला, त्यामुळे आपल्या व्हिडिओचे व्ह्यू पण वाढेल आणि आम्हाला पण नोटिफिकेशन पडतं कोणी ॲप दिलं कोणी नाही. तर नक्की तुम्ही हाईप द्या आम्हाला. सगळ्यांचे व्हिडिओ बनवणं झालेले आहे त्याच्यावर, आणि मला बनवायचं होता पण माझ्याकडं सध्या म्हणजे <coughs> व्हिडिओ खूप मोठा झाला असता ते सांगितलं असतं तुम्हाला तर, कारण की श्रुतीच्या जॉबचा विषय होता त्यामुळे मी तो विषय काढलाच नाही, त्यात म्हटलं नंतर सांगू, कारण की ते ऑप्शन काही बंद होणार नव्हतं. तर प्लीज सगळ्यांनी आम्हाला जास्तीत जास्त हाईप पाठवा, म्हणजे जेणेकरून आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि जास्त व्ह्यू येईल आणि आमचा चॅनल अजून ग्रो होईल. तुम्हाला पण वाटतं की आमचं चॅनल ग्रो व्हावं, तर सगळ्यांनी हाईप पाठवा. आणि तुम्ही सांगतायत मला की <coughs> चॅनल स्वतःहून ग्रो कर, स्वतःहून ग्रो कर, कोणाला सपोर्ट न देऊ, तर ठीक आहे, इथून पुढं मी डायरेक्ट माझ्या स्वतःच्या त्याच्यावर मी आता माझं चॅनल ग्रो करणार आहे. फक्त तुम्ही सपोर्ट असू द्या, बाकी काहीच विषय नाही आहे. आणि वरद मस्त इकडं बघा, आंबा बघता बघता खातोय.
दाखवायची दाखवायची बरोबर.
हे बघा, माझे पप्पा पण हॉटेलवर आजच बनवलं असेल त्यांना, नाही आज नसेल गेले ते,
नाही, आज हॉटेलला नाही हे झालं.
कारण की विषय असा झालेला आहे, मम्मी आणि पप्पा काल दोघं जण नाही का गाडीवरून पडले देवळगावराजाला जाताना, तर पप्पाच्या पायाला पण लागलेले, मम्मीच्या पायाला पण लागलेले. आणि सध्या माझं जाणं शक्य नाही कारण की सुट्ट्या आत्ताच घेतल्या होत्या. तर ताईन ते माझ्या चार बहिणी मला, तर ताईन त्या गेलेले भेटल्या, जास्त काही लागलेलं नाही पप्पाच्या पायाला आणि मम्मीच्या गुडघ्याला मुक्का मार लागलेला आहे. तर काल व्हिडिओ कॉल केला तर मी बोललो त्यांना पण.
ठीक आहे, चालूच असतं म्हणा पडणं धरणं गाडीवर, पण नव्हतं व्हायला पाहिजे मला तरी असं वाटतं. आणि ते अचानक गेले आणि जास्त लांब नाही आलं, घराच्या एक्झॅक्ट 100 मीटरवरच झालं, ते गल्लीच्या बाहेर गेले आणि लगेच ते पडले गाडीने.
पावसाळ्यात.
एक जण येऊन त्यांना ठोकलं तर ते पडले खाली. तर त्यांना पण काल बोललो मी, गेलो असतो पण जाणं शक्य नाही आता, त्यामुळे गेलो नाही. आणि हे बघा पाऊस आता यार श्रुती कसं मला चिंताच होती यार कामाची, पाऊस आला की. एवढा वेळाचा पाऊस नव्हता, लाईट नव्हती, फोन स्विच ऑफ होता तेव्हा पाऊस नव्हता. आता फोन स्विच ऑफ पण झालेला आहे, लाईट आहे, <coughs> जायचं आहे तर पाऊस चालू झाला. किती राहिले? तर चला भेटू आता असेच एक नवीन छान व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हाईप पाठवायला विसरू नका. हाईप नक्की पाठवा मला, मला कळेल की कोण आम्हाला सपोर्ट करतं आणि कोण नाही. सो ती बाय कर, हाईप पाठवा
बाय. ऐक पाठवा.
परत, बाय, सी यू. बरं हां ते खातो तू, बरं तू म्हण हाईप, म्हण हाईप, हाईप पाठवा.
हाय हाय कळा लागलो.
तर चला सगळ्यांना बाय बाय.